हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात झाली, कुठेसुद्धा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला वाटेल की काय हा पसारा एवढा सगळा मांडून ठेवला आहे, तर काय नाही, आता गुढीपाडवा आहे आणि उद्याच गुढीपाडवा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला ना थोडा लेट येतो आहे, त्याच्यामुळे पण ना मी अगोदरच म्हणजे आता एक 4-5 दिवस झाले असतील क्लीन केलेलं सगळं किचन आणि पूर्ण घरसुद्धा क्लीन केलेलं आहे. तर हॉल, बेडरूम सगळं क्लीन करून झाले, फक्त किचनच राहिलेला होता. तर म्हटलं किचनची कशी डीप cleaning करायची होती, कारण बरेच दिवस झाले मी किचन क्लीन केलेला नव्हता आणि खूप घाण पण झालेली होती आणि धुरळा वगैरे एवढा येतो ना काही विचारूच नका. आणि यावेळेस ना मी किचन क्लिनिंग ना खूप दिवसांनी करते, म्हणजे आधीमध्ये काय अजिबात केलेलीच नव्हती ना, त्याच्यामुळे एक्स्ट्रा अजून घाण झाली होती. तर तुम्ही बघू शकताय कपाटाची हालत काय आहे. तर या कपाटावरचे जे डबे वगैरे आहेत ना, तर तुम्ही आत्ता बघितलेच की मी घासून वगैरे ठेवलेत, तर सुकायला ठेवून दिलेले आहेत. आणि हे कपाट वगैरे घासायचं आहे, अजून ह्याच्या बाजूला कपाट आहे ना, तर ते सुद्धा घासायचं आहे. पण किचन क्लीन करायला ना मी सकाळपासून वगैरे काही सुरुवात केली नव्हती. तर सकाळी कसं काहीतरी असं काम होतं, तर मग म्हटलं की दुपारी वगैरे काढूया. आणि मग दुपारी ना आता गरम व्हायला लागले तर, आणि दुपारी खूप कंटाळा पण आला, तर नंतर ना खूप मूड पण गेला, काही इच्छाच नव्हती ते सगळा पसारा काढायची आणि घासायची. आणि एकदा कंटाळा आला ना तर काही काम पण नाही करू वाटत. तर म्हणजे तुम्हाला खरं वाटणार नाही, मी हा किचन क्लीन करायला आहे ना अक्षरशः 7:30 वाजता सुरुवात केली. म्हणजे 7:30च्या पण नंतरच मला वाटते 8-1 वाजलेच असतील तेव्हा मी किचन क्लीन करायला सुरुवात केली. सगळे जे पुढे कपाट दिसते ना, नील ना कपाट घासतोय ना, तर त्या कपाटावरचे सगळे जे डबे होते ना, तर मी ते सगळे अगोदर डबे घासले आणि हॉलमध्ये सुकायला ठेवले, तुम्ही आत्ता बघितलंच. तर आणि नंतर आहे ना एका कपाटावरची, म्हणजे माझ्या बाजूला कपाट आहे ना, तर त्याच्यावरची सगळीच भांडी घासायची आहेत. आणि आता आहे ना मी जे प्लास्टिकचे डबे वगैरे छोटे मोठे असतात ना, तर म्हटलं की ते घासून घ्यावेत, तर मग मी ते क्लीन करते. आणि नीलला म्हटलं की तू ते कपाट वगैरे ना चांगलं घासून वगैरे पुसून घे, तर खूप घाण झालं होतं, तुम्ही बघितलंच. तर यावेळेस ना किचन क्लीन करायला, डीप cleaning करायला ना खूप म्हणजे खूप दिवस गेले आणि म्हणजे केलाच नव्हता ना, त्याच्यामुळे ना एक्स्ट्रा घाण झालेली आहे. आणि म्हटलं आता गुढीपाडवा पण येतो आहे आणि म्हटलं की चला सगळी क्लिनिंग वगैरे करून घेऊया. तर कसं म्हणजे जाळ्या वगैरे सगळं काढणं आहे ना, तर ते मी आदल्या दिवशी सगळं करून घेतलं होतं. आणि मग म्हणजे सगळ्याच घरातलं जाळ्या वगैरे काढलेलं सगळं स्वच्छ वगैरे केलं होतं, झाडून वगैरे घेतलं होतं. पण म्हटलं की जे काय भांडी वगैरे आहे ते किचनमधली आणि जे डीप cleaning आहे किचनचं, कारण बरेच दिवस घासलं नव्हतं ना, तर म्हटलं की आपण ते सगळं उद्याच काढूया. आणि काढूया म्हणता म्हणता दुसरा दिवस उजडला. पण मी सकाळपासून मन बनवत होते की चला आता किचन क्लीन करायला काढूया आणि हे करूया, पण ना इच्छाच होत नव्हती. एवढा कंटाळा पण येऊन गेलेला होता आणि एकदा कंटाळा आला ना तर सगळी कामं पण राहूनच जातात ना. आणि मग म्हटलं जाऊ दे, दिवसभर काय आता गरम पण व्हायला लागलं आहे खूप आणि किचनमध्ये ना उभं पण नाही राहावं वाटत. तर मग मी काहीच केलं नाही. रात्री किचन काढला मग क्लीन करायला. आणि खरं सांगू का तर रात्रीची क्लिनिंग करायला ना खूप बरं वाटतं. तुम्ही जर कधी केली नसेल ना तर एकदा नक्की करून बघा, मी म्हणते म्हणून. तर एकदम शांत असतं सगळीकडे, बरं वाटतं एकदम शांत असं. आणि ना गरम पण होत नाही, जरी गरमीचे दिवस असले तरी खूप भारी वाटतं आणि कामं पण होतात तशी पटापट. तर आता आहे ना बरेचसेच मी डब्बे वगैरे सगळे घासून घेतले प्लॅस्टिकचे वगैरे. आणि म्हटलं की चला आता पोटापाण्याचं पण बघितलं पाहिजे ना. तर म्हटलं की आता एवढा सगळा पसारा काढला आहे तर जास्त तामझाम नाही करायची. आणि भात वगैरे बनवायचं म्हटलं ना तर मुलं तोंडवाकडं करतात सारखा भात खाऊन पण. त्याच्यामुळे म्हटलं की चला या चपाती आणि भाकरी आणि हे कुठे करत बसायचं, अजून एवढी कामं पडल्यात म्हणून ना नूडल्स आणलेलेच होते. तर मी किराणा भरलेला होता, म्हणजे हे सगळं क्लीन करायच्या अगोदरच किराणा माल भरलेला, तर त्याच्यामध्येच नूडल्स वगैरे आणले होते. तर म्हटलं चला नूडल्सच बनवून टाकूया, मुलं पण खात्यात आवडीने आणि झटकेपट पण होऊन जातील, जास्त काही वेळ लागणार नाही. म्हणून ना कढईमध्येच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्याच्यानंतर आहे ना तेल घातलं त्याच्यात आणि थोडंसं ना मीठ पण घालायचं, तर तिथे स्किप झालं आहे. आणि नंतर मग ते नूडल्स टाकायचे आणि जरा ना असे उलातण्याने मोकळे करून घ्यायचे, म्हणजे ते कसे जरा मोकळे होतात आणि छान शिजतात पण. तर मी ते ना उलातण्याने थोडेसे असे मोकळे वगैरे करून घेतले. तर भाज्या वगैरे ज्या काय होत्या ना तर त्या पण मी काढून घेतल्या. आता भाज्या तर काय माझ्याकडे जास्त नव्हत्या नूडल्समध्ये घालण्यासाठी, फक्त कोबी, शिमला मिरची, गाजर वगैरे एवढंच होतं आणि कांद्याची पात वगैरे असलं तर काहीच नव्हतं. पण म्हटलं की जाऊ दे, आहे तेवढ्याच भाज्यांमध्ये बनवून टाकूया आणि झटपट बनवणार आहे. असं जास्त मोठं त्याच्यासाठी काही तामझाम करत बसणार नाही, एकदम झटपट बनवून टाकणार. म्हटलं की ते भात, खिचडी भात म्हणा, फोडणीचा भात म्हणा, नाहीतर असा भात खायचं म्हटलं ना तर आता आम्हाला खूप कंटाळा येतो आणि त्याच्यामुळे ना म्हटलं की चला नूडल्सच करूया आणि पटकन बनतील पण. आणि मग नूडल्स खाऊन आपलं कामाला पण लागायला, कारण अख्ख्या घरभर पसारा सगळा पडला आहे. तर हा कोबी आहे ना केवढा मोठा आहे तुम्ही बघताय, तर फक्त 30 रुपयाला भेटला. तर आता कोबी स्वस्त आहे, बाकी काय एवढं सगळं स्वस्त नाही आहे. तर खूप मोठा गट्टा भेटलेला. तर मग मी आणि तो ना कट होता होत कापत होते कापत होते तरी पण ना कट होत नव्हता.
पण मला जेवढा लागतोय तेवढा मी कापून घेतला त्याला आणि पुन्हा त्याच्यावरती आहे ना कोबीचंच एक पान ठेवून दिलं आणि आता प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून बांधून एकदम फ्रीजमध्ये ठेवला. चांगला राहतो व्यवस्थित एकदम, अजिबात खराब वगैरे काही होत नाही. आणि इकडे नूडल्स पण शिजले होते, तर तुम्ही बघितले की ते छान मोकळे झालेत आणि लगेच कट पण होत होता. तर आता झालेत नूडल्स. आता हे सगळे नूडल्स आहेत ना चाळणीवरती ओतून घ्यायचे, म्हणजे त्याचं गरम पाणी सगळं निघून जाईल. आणि चाळणीवरती ओतून घेतले ना की लगेच थंड पाणी त्याच्यावरती घालायचं, म्हणजे कुकिंग प्रोसेस आहे ना त्याची थांबून जाते आणि नूडल्स शिजायचे थांबतात. आणि नंतर हवेला वगैरे ठेवून द्यायचे, मोकळे करून घ्यायचे. थंड झाले की ना कसे मग एकमेकांना चिटकत पण नाहीत ते. तर आता मग फॅनखाली ठेवून दिले नूडल्स थंड होण्यासाठी. म्हटलं की तोपर्यंत चला ह्या भाज्या बिज्या तरी कापून घेऊया. आणि इकडे ना कोबी वगैरे पातळ पातळ असं कापून घेतलं आहे आणि गाजर पण कापून घेतलं. तर शिमला मिरची वगैरे, कांदा, लसूण आणि आलं, मिरची हे सगळं मीठ कट करून घेतलेलं आहे इकडे बघा. तर हा एक मोठ्या साईजचा कांदा आहे आणि लसूण, आलं आणि मिरची. तर 2-3 मिरच्या फक्त घेतल्यात आणि थोड्याशा त्याला मधून चीर पाडले. तर ना इथे ना कोबीसुद्धा मी जाळ्यात टाकून चांगला धुवून वगैरे ठेवला आहे पाणी निघून जायसाठी. आणि शिमला मिरच्या 2 घेतलेल्या आणि गाजर घेतलेले एक छोट्या साईजचं, तर ते पण धुवून ठेवले. तर चला नूडल्स बनवते आता आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. तर एकदम झटपट बनतात ना, अशी घाई गडबड असेल आणि जास्तीचं काम असेल ना तर असं पटकन बनवून टाकायचं. तर तेल घातलं, तेल गरम झालं ना की त्याच्यामध्ये अद्रक लसूण बारीक तुकडे करून घातलेत आणि मिरची घातले. आणि हे मी काय घातले सांगते, मी ओवा घातला आहे. तर तुम्ही म्हणाल चायनीज आणि नूडल्स बनवताय आणि ओवा, तर हो ओवाच, तर तो घालायचा. तुम्ही घालत नसला तर एकदा नक्की घालून बघा, खूप छान पण लागतो आणि डायजेशनसाठी चांगला आहे, कारण आपल्याला खायचे आहेत नूडल्स, त्याच्यामुळं ओवा घालायचा आणि चव पण काही चेंज होत नाही, खूप छान लागतं. तर मी ना ओवा घातल्यानंतर गाजर आणि शिमला मिरची घातली, ती थोडी परतून घेतली, कारण काय कांदा घातला नाही, कारण गाजर कसं कठीण असतं आणि कांदा नरम असतो. म्हटलं गाजरच थोडं शिजू द्यावं, परतून घ्यावं तेलावरती आणि शिमला मिरचीसुद्धा, नंतर मग कांदा घालावा. तर मग आता कांदा पण घातला, तर कांदा पण अगदी 2 मिनटंच मी फ्राय केला आणि नंतर मग कोबी घातला. तर कोबी नाही मी ते बऱ्यापैकी घेतलं आहे. आता कोबीचं कसं माहिती आहे का, कच्चा जेव्हा असतो ना कोबी तर खूप सारा दिसतो ना. आपण कढईमध्ये घातला आणि आपण जसं त्याला परतवू, वाफ लागेल ना कोबीला, तसं तसा कोबी कमी होऊन जातो. तर आता जेवढ्या आपण भाज्या घातल्यात तेवढ्या भाज्यांसाठी ना चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे, कारण आता हे सगळे सॉस वगैरे घालायचे तर त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतंच. तर आता ना कोबी चांगला परतून घेऊन झाला ना, तर इकडे मी चिंग्सच हक्का नूडल्सचे पॅकेट येतं ना, पावडर मसाला असतो, तर तो घालून घेतला आणि त्याच्यावरतीच ना चिली सॉस आणि शेजवान चटणीसुद्धा घातली. का माहिती आहे का, कारण नूडल्स मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते आणि ते पॅकेट जे होतं ना चिंग्सचं, तर ते एकच होतं, तर तेवढं पुरेसे होणार नाही. आणि मसाला व्यवस्थित लागणार नाही ना, तर मग मी थोडं थोडं चिली सॉस आणि शेजवान चटणीसुद्धा घातली. तर असं चांगलं मिक्स वगैरे करून घ्यायचं आणि नंतर मग नूडल्स घालायचे आणि हलक्या हाताने ना त्यांना असं मिक्स करून घ्यायचं. जर आपण एकदम फास्ट आणि एकदम जोर लावून त्याला परतत बसलो ना तर सगळ्या नूडल्सचे ना तुकडे होऊन जातील आणि मग ते ना एकदम व्यवस्थित लागणार नाही, एकदम असा गोळा बनून जाईल. तर असं हलक्या हाताने 2 उलातणे घेतलेत मी, त्याच्या साहाय्याने ना छान मोकळे करून पण घेतले आणि छान फ्राय म्हणजे असे मिक्स करून घेतले. तर नूडल्स आहेत ना तयार आहेत, खूप छान झाले. तर आता माझ्याकडे ना गार्निशिंग करायसाठी काहीच नव्हतं, कांद्याची पात तर नव्हतीच नव्हती, तर थोडासा कोबीच होता चिरलेला, तर तोच थोडासा टाकला वरून. आणि तुम्ही बघू शकताय नूडल्स ना खूपच मस्त झाले, झटपट जेवढ्या आपण गोष्टी बनवतो ना खरं सांगते त्या ना चांगल्याच होतात आणि टेस्टीच होतात. तर आता नूडल्स तर तयार आहेत, चला आम्ही हे खाऊन पिऊन घेतो आणि नंतर मग पुढच्या कामाला लागायचं आहे, कारण कामं तर लय पडल्यात. तर खाऊन वगैरे सगळं झाल्याच्या नंतर पुन्हा किचनमध्ये एंट्री केली आणि हा काय आहे सांगू का, स्पीकर आहे, मोबाईलला ना कनेक्ट केला आहे ते, कारण आता रात्रभर काम करायचं आहे आणि काहीतरी करमणूक पाहिजे की नाही. तर मस्त गाणी मोबाईलला लावून दिलेली आणि गाणी ऐकत ऐकत एकदम कामं वगैरे सगळं चाललं होतं. तर तुम्हाला बाहेरचं पण थोडंसं दाखवते. तर डबे वगैरे तर अगोदरच घासले होते, नंतर मी प्लॅस्टिकचे डबे होते ना छोटे छोटे, तर ते पण घासले होते, सगळं सुकलं होतं चांगलं. तर मग यांना म्हटलं की तुम्ही आता सगळा जो किराणा माल आहे तर ते सगळं तुम्ही डब्यात भरून घ्या आणि सगळं इकडचं क्लीन करून घ्या. आणि म्हटलं मी किचन सगळं जे काय राहिलं तो क्लीन करून घेते. तर दोन्ही कपाटावरची सगळी भांडी वगैरे घासून किचन क्लीन करून सगळं स्वच्छ वगैरे करून घेणार आणि नंतर मग तुम्हाला फायनल लुक दाखवणार. कारण तुम्हाला आता घड्याळसुद्धा दाखवते की किती वाजल्यात आणि हे जे सगळं साहित्य भरायचं डब्यात चाललं आहे ना ते रात्रीच्या अगदी 12 वाजता भरायचं चाललं आहे. कारण तुम्हाला मी म्हटलं ना की मी 8 वाजता सुरुवात केलेली होती, मध्येच खायचं प्यायचं निघालं, नंतर नूडल्स वगैरे खाल्ले आणि मग नंतर पुढच्या कामाला लागलो. तर आता ते बसले सगळं सामान वगैरे भरायला आणि मी किचनमध्ये वगैरे राहिलं सलेलं काम करून घेणार. तर हे बघू शकता तुम्ही, हो फायनली किचन लागलेलं आहे मस्तपैकी, सगळं सामान जागची जाग्यावर लागलं आहे, व्यवस्थित लागलं आहे आणि आता खूप चांगलं फ्रेश वाटते. तर आजचा व्हिडिओ ना असा छोटासा थोडका मोडका होता, तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि उद्या गुढीपाडवा आहे तर ॲडव्हान्समध्ये सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ ना थोडा तुम्हाला लेट नाही आला आहे, पण माझी साफसफाई करून आहे ना एक 5-7 दिवस तरी होऊन गेलेले आहेत. थोडे शब्द इकडे तिकडे झाले तर समजून घ्यावं. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या तुम्हाला पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.